तर हॅलो मित्रांनो, आमच्या घरात आता पाहुणे लोक आलेले आहेत. आजचा ब्लॉग इथनं सुरू करतोय आणि आमच्या घरातले पाहुणे लोक तुम्हाला दाखवतो.
मी नाही पाहुणी
एक, ती दोन आणि तीन.
मित्रांनो. ब्लॉग
ते ऍक्च्युली घरचेच आहेत, पण ते पाहुण्यासारखे राहतात घरात आल्यावरती, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवतोय.
हा काही काम वगैरे करत नाही.
आणि आता आमचं सगळं काम बिम उरकून झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग चालू केला.
उरकून झालेले तेव्हा आम्ही
आणि आता सध्या आम्ही जाणार आंबे
आता मित्रांनो, आता आम्ही आंबे खायला जातोय.
आंबे बघायला.
खायला. आता हे आलेले पाहुणे लोक हे फक्त आंबे खाण्यासाठी आले आणि हा आपला ब्रँडेड चष्मा.
आणि अशा प्रकारे हे बघा, इथं फक्त तंबाखू मळण्याचा कार्यक्रम चालू आहे. लपून लपून तंबाखू खातायत इथे. हे पण इकडे मोबाईल मध्ये बिझी आहेत. आणि आता आम्ही अशा प्रकारे ना इथं आंबे आंबे आणायला चाललोय.
वर कोण आहे रे?
इथे इथे बघितलं तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आंबे खायला. ए उठा, चला चलो चलो चलो, भागो भागो भागो.
चला
काय ठेवलं असं मी बघा हा नाही
हे माझी चप्पल आता तुम्ही नाही येणार ना?
माझी चप्पल मागे.
मधी मधी काय नॉनसेन्स.
इथंच चालू वाटत ना.
तर आमचा हा ब्लॉग आजचा शेवटपर्यंत रात्रीपर्यंत बघत राहा, कारण की आमच्या घरात खूप
इतना इतना सुरू होता है, इतना सुरू होता है.
चप्पल एवढी भारी आली कोणती?
कामं होती.
काम उरकल्यानंतर
ती चप्पल मला आली.
घालायची का? घाला धरा, घाला.
नको घाल, नको मी पडन.
घाला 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 घाला.
नाही पडणार, आमच्या दोघींची सेम आता.
चला.
तर इथून आमचा हा ब्लॉग बघत राहा.
ए
आत्या तुम्हाला कोय आणू, टेन्शन घेऊ नका.
आता तुला कच्चा आणतो.
झिरो पॉईंट पाच करा का?
हे बघा, आता आम्ही चालू आंबे खायला सगळेजण. हे बघा,
कुठं जायचं ते दाखव पहिले.
दाखवलं त्यांना मी. असे इथं वरती वरती जायचंय आंबे खायला. हे बघा, हे आमचं जुनं घर, त्याच्या वरती चाललोय.
हे आपलं जुनं घर नाही, हे नवीन होतं, नवीन.
ते जुनं झालं.
दगडी वाहून दम आला नाही पार येरी कोण दगडी वाहिल्या.
हम्म. आणि मित्रांनो, आम्ही तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवतो.
हा
अशा प्रकारे बंधूंनो, माझी पॅन्ट पण गळायला लागली.
बंधून काल पण एक डायलॉग विसरलेलो.
बंधू
हा बघा,
तुला का बंधू
तरी पण आपण चाललेलो आहोत बंधू.
कांचन हे स्पेशल हागंदरी गाव.
हा, हे हागंदारी मुक्त गाव आहे. काय इथं बाथरूम असून तरी मस्त खुले आंबे भेटते.
लोक दगडी वास
हे बघा, असे सरकार असतात ना की लोकांच्या खासरा खासरातून, असं असं सरकार असतं की लोकांच्या शेतातून पाईपलाईन न विचारता काढतायत आणि परत ते काढून टाकतायत.
ते असं असं सारखं असतंय.
हे बघा.
दगडी नटून पुसा आणि त्यांना
हा, ही मोदीला सांगा, मोदी सरकारला.
रोज सगळ्यांनी वावरात हागायचं दगडी.
अशा प्रकारे मला आम्ही दाखवतो आता करवंद.
आंबट आहे ना? काय नको खायला, आंबट आहे.
करवंद मित्रांनो, हे बघा ब्लॉगर
एक बाबाने बाबाने पिकलेला आंबा खायला
आंबट आहे थोडस, पण बघा किती लाल लाल आहे.
लाल लाल आहे. मला पण दे अरे कोणीतरी. हम्म.
खाऊन बघा कसं वाटतंय.
हम्म.
कसं आहे?
हम्म.
सांगते, आंबट तरी नाही खायचं, खा ना.
हो. अशा प्रकारे माझ्या तोंडाची चव बिघडलेली. आणि आता आपण जाऊया पुढं. आपल्याला खायचे तर आंबे,
करवंदा खाली नाही.
करवंद खाल्लेले आहेत, ज्याने तोंडाची पूर्णपणे चव बिघडलेली. आणि समोर तुम्हाला दूर दाखवतो मित्रांनो, जर झूम होत असेल तर. हा कसला दूर आहे काय माहित नाही, दाढ पेटवली असेल कोणीतरी, जाऊ द्या, त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. चला आपलं पुढं. तर बंधू तुम्हाला दाखवतो की पप्पा कुठं चढलेत, जर तुम्हाला दिसत असतील तर.
कुठे दिसतंय?
हे बघा आंबे हलका गेलेत, हलवले ना किती पडणार खाली.
तर हे बघा आंबे पाडण्यासाठी वरती तुम्ही बघू शकता केवढं उंच झाड आहे. आणि दुसरं कुणाचं नाही, आमचं, त्याच्यामुळे आम्हाला कोण बोलू शकत नाही.
मोर मोर आहे का हिशोब? नाही.
खाली पाहिजे आई, तिथं बघ.
आला तिथे, तिथे आला बघ.
पप्पा एवढे वरती गेलेले आहेत आंब्यासाठी स्पेशल. आणि आंबे चोर लोक.
भिकार चोट लोक हे बघा कशी पळतात बघा, भिकार चोट लोक.
आणि वरतून पप्पा आंबे पाडत आहेत, खालती सगळे नाही का हावरट लोक सगळ्यात पहिले गेलेले आहेत आंबे खायला. हा, हे ब्लॉक ब्लॉक बंद करून तिकडे जाऊन पहिले आंबे पाहिजे त्यांना. आणि ही सध्या आमची सगळ्यात फुक हा मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आपलं घर हे जुनं वाडा आणि ही पूर्ण वाडी.
फुकट खाऊ.
आणि हे पुढे जर तुम्हाला दिसत असेल तर हे आमचं मंदिर आणि हा वाघोबाचा डोंगर, याच्यावरती यात्रा असते मित्रांनो. छोटे छोटे जर तुम्हाला दिसत असतील तर ते दोन मंदिर आहेत, ते तेव्हा आपण कव्हर करूच यात्रेच्या वेळेस. तुम्ही बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे इकडनं. आणि इकडं सगळं आंबे चोरी करण्याचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
मला सगळं फुकट खाऊ म्हणते, पण ऍक्च्युली ब्लॉग बनवतो. आणि पप्पा तुम्ही बघू शकता कुठं वरती चढले. अशा प्रकारे आपला हा बंधू हो, अशा प्रकारे हा आपला पहिला आंबा.
तिला हे बघा बंधू, हा बघा किती भारी आहे बंधू.
आणि आपण होय बंधू बघू शकता तुम्ही.
हे बघा एक सोडून
देता का इकडं?
Kanchan
बघा, दाखवा बंधू इकडं.
दे ना जरा एक तुझा तुझा एक दे ना मला.
मोबाईल द्या तुम्ही, तुम्ही मोबाईल द्या मला. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा आतापर्यंत आपले एवढे आंबे सापडलेत, एवढे. हे बघा, हे बघा, दोन दोन चार दोन सहा दोन आठ दोन दहा दोन एक बारा, एवढे पाच एवढे आंबे सापडलेले आहेत. हे बघा या आंबे खायला मित्रांनो.
एक जर भेटत असेल मला खायला तर बरं होईल.
ए थांब, हे घ्या, लगेच आलो ते आंबा घ्यायला.
हम्म
बाबा ऊन किती आहे.
खाऊ नका ना यार, म्हणजे आम्ही बारीक बारीक पोरांना दिले नाही आणि तुम्ही खायला लागलेत.
मी बारीक आहे ना सगळं.
घे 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 तिथे ये.
बघितलं का मी बारीक आहे ना.
खा घरी.
भाऊ लगेच गेलं, थांबा म्हणते तरी पळत पळत सुटले.
अगं इकडल्या साईडने खा.
उद्या मंगळवार आहे, उद्या दही दूध
मित्रांनो एकच नंबर आंबा आहे, खूप गोड.
आंघोळी करायला लागेल देवाला ना.
हा मजा आली.
मला वाटलं भीमाशंकरला जायचं.
काय ते येतंय हो.
चला ना, मला काय मी आपण चला.
तुला काय तुला काय कामधंदे नाही त्याच्यामुळे तू एका पाय काय तू एका बोट उभी
ऐका ना,
तुला तर येणारच नाही, तुला तर येणारच
राहशील.
ऐका ना,
नाही.
मी गेल्याशिवाय एवढे सगळे जाऊ शकत नाही.
एक दोन तीन बाकीची मरू द्या, आपल्याला काय भाऊंना घ्या, आपण दोघी जणी जाऊ.
बरं दे
तू का तू नको जाऊ.
Kanchan मला मला वर्ष नाही
आणि आम्हाला वर्षभरा नाही नेली मी काय.
मित्रांनो हा फार जुना किस्सा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाही सांगू शकत मी सध्या आंबा.
ब्लॉग आहे.
आंबा आंबा
हे हावरट हावरट नंबर दोन, हावरट नंबर दोन,
बघ ना गोड लागत.
मला कसं येतं?
हावरट नंबर एक.
मी नुसतं गोल गोल फिरते, कसं येतात
पप्पांना तुम्ही बघू शकता, नाही बघू शकत कारण वरती खूप आहेत फांद्या असल्यामुळे पप्पा दिसत नाहीत.
नाना खाली माकच टाक आंबो. ते सगळे खात्यात, मी खात नाही.
हो कवे जरा खोटं कमी बोलत जा, आम्ही येडे दिसतो का तुला?
शाने तुम्ही रे.
चायची माझी निघाले का बघा बरं जरा.
हा धरा, मी बघत आहे माझा खाऊन.
मारायला नाना.
तर मित्रांनो अशा प्रकारे इथले सगळे आंबे जमा करून झालेले आहेत. आंबे तुम्ही बघू शकता, त्या मुलीकडे दिलेले आहेत.
हे आमचा आंबे सांभाळणार आहे
आंबे सांभाळण्यासाठी आम्ही स्पेशली एक माणूस ठेवलेला आहे.
एक स्पेशल माणूस आणले आणि त्याला चालता येत नाही नीट.
हा स्पेशली. हम्म आणि अशा प्रकारे आता आम्ही सगळे बंधू जात आहोत वरती दुसऱ्या आंब्याकडे.
केलेलं आहे जरा. आणि काठी घेऊन चढत आहे.
तर आता चला तुम्हाला भेटूया थेट दुसऱ्या आंब्याकडे. तर मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो, हे आमचं पैशांचं झाड.
हे आमचं पैशांचं झाड आहे. हा तर या गावातले हे वाडीतल्या लोकांनी नाके पैसे चोरून नेले, असे भिकार चोट माणसं आहेत.
काही काही या सगळेच नाही मित्रांनो, जे काही काही लोक आहेत ते चोरून नेतात, कारण आम्ही इथं नाही.
तुम्हाला माहितीये का मला माहितीये? तुम्हाला माहितीये का मला माहितीये? तुम्ही मला नका शिकवू. तुम्हाला आता इथून वरती असं चढायचा.
आता इथून बघा कसं चढतात ते.
काय कळावं कुणाला सांगावं.
चला चला आपण पण जाऊया थेट दुसऱ्या आंब्याकडे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इकडनं चढून वरती आलेलो आहे. आता समोरच्या आंब्याकडे जाऊ. आता बघू शकता तुम्ही, मी यायच्या अगोदर हे सगळेजण इथं पोचलेले होते ऑलरेडी. मीच फक्त मागे राहिलो होतो आणि सगळे हावरट असल्यामुळे सगळ्यात पहिले पोचलेले होते. आणि ही, ही फक्त त्यासाठीच येते का लोकांनी काय केलं आणि काय नाही ते, ती सगळी इन्फॉर्मेशन ह्या बाईकडे भेटते. तिला आता तोंड नाही दाखवायचं, लाज वाटते तिला तोंड दाखवायला.
अरे हे बघ लोकांनी चुकल्यात, हे बघ हे बघ हे बघ लोकांनी चुकल्यात. निघतच नाही ते पाणी जाते ते राम.
काहीच नाही याच्यावर, पिकलेलं नाहीत ना.
लोकांनी कसं काय खाल्लं बसून त्यांनी खाता केला.
तर आता कुठं जायचं मग?
आता हेर त्यांना
जांभळं कुठे कुठे जांभळं
हे इथं वरती आपल्या इथे जांभळा आहे ना, इथं काय बरोबर काय जांभळा आहे तुला.
अशा प्रकारे मित्रांनो या सगळ्यांना मी लय कंटाळलेलो आहे. काय पण बोलतात मला, म्हणजे मला काय बाई, मला काय हाय का नाही. हे असले लोक करवंद खातात.
बरं जाऊ द्या, घ्या करून दे. गोड काय?
हम्म
हा पोखरीला निघू आणि तिथून अक्षय दादा तळेघरला बसून देऊ.
परत एकदा बेकार.
डायरेक्ट गाडी.
हे इकडे एक मित्रांनो आपलं पैशाचं झाड बघू शकतो.
लॉटरी लॉटरी.
आपल्याकडे पैशांच्या झाडांची कमी नाही, पण सगळ्या लोकांनी फक्त पालाच पाडून गेलेत, पैसे अख्खे चोरलेले आहेत.
पाला पडला ना पैसे पडायचे ते.
ॲक्च्युली पैशांचं झाड म्हणजे हिरड्यांचं झाड आहे. हिरडे दोनशे रुपये किलो, दोनशेच आहेत ना हिरड्या, दोनशे रुपये किलो हिरडा असतात. आणि एवढे सगळे झाड आहेत आमच्याकडे, जे खालती पण तुम्हाला दाखवलं ते वालं पण. कसं आहे मित्रांनो, आम्ही इथं नसल्यामुळं नाही का लोकांची मजा आहे. लोक चोरतात हिरडे, विकतात, पैसे कमवतात आमच्या पैशांच्या झाडापासून. हे आता कुठं जायचंय मित्रांनो? तुम्ही बघू शकता सध्या इथं सावलीत विचार चालू आहे सगळ्यांचा, काय करायचं ते. आता पुढं कुठं जायचंय रे? पुढं कुठं करवंद? चला मित्रांनो जाऊया पुढं करवंद खाण्यासाठी. मित्रांनो तुम्ही बघू शकता आंबे ज्याच्याकडे आहेत <laughs> ती व्यक्ती आंबे पाडत चालली आणि ती व्यक्ती तुम्हाला दाखवतो आता कोण येते ते, तुम्हाला मगाशी येऊन दाखवलंय कुणाकडे आंबे ते बघू शकता. ह्या व्यक्तीकडे आंबे आहेत आणि तिने असे पकडलेत की सगळे आंबे पडतायत खाली.
चला जाऊया आता, करवंद खायला जायचंय, बघू. आणि जमलं तर जांभळं पण खायला जाऊ, जर भेटलं तर चांगली गोष्ट आहे. आपण तुम्हाला दाखवतो आम्ही नाही का काय काय खातो काय काय नाही ते. तुम्ही फक्त बघून मजा घ्या, आम्ही खाऊन मजा घेतो. तर मित्रांनो इथून तीन चार कच्चे आंबे घेतलेत.
तर किती आणि शिव्या दिल्या
तर आता सीताईने शिव्या दिलेल्या तिकडनं आणि त्याच्यामुळं सगळे पळत आहेत, तुम्ही बघू शकता.
आमच्या सासरा आपली म्हणून चालू.
आणि आता आम्ही पळतोय घरी.
मी का मला मी एकटाच नाही घाबरत.
<laughs> मी आता मी काय सांगू, सगळे घाबरून पळाले त्याच्यामुळे आता आपल्याला पण पळणं भाग आहे, कारण सगळे तर फरार झालेत.
अगं बघ काय ब्लॉक करते मग बघ त्याने शिव्या दिल्यामुळे आम्ही सगळे घरी पळत आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता हळूहळू आम्ही घरी निघतोय.
त्याने शिव्या दिल्याबद्दल
तर आता या ठिकाणी कच्चा आंबा खाण्याचा प्रयत्न तुम्ही बघू शकता.
ते बाबो
अरे कच्चा आंबा मीठ टाकून खायचा असतो तो.
घेत राहायचे जे भेटन ते घेत राहायचे. ए आको ते वड ना, तेव्हा ते सुटलं मोठे घे ना, वड ना वड ना बाळा.
हे चल नको.
वा.
अशा प्रकारे आम्ही जात आहोत घरी. खूप आंबे जमा केलेले आम्ही,
आंबे खायचे
ए आओ
तुम्ही बघू शकता.
असले तर या
नाही काय रे तुला बोलतो ना.
हे मागची पब्लिक आणि ही पुढची पब्लिक.
मला आंबे खायचे असले तर या आमच्या गावाला.
आमच्या गावाला या, ही तुम्हाला खूप सारे आंबे आणून देईल.
आंबे, जांभळं, करवंदे सगळं भेटत माझ्याकडे.
कुठं भेटेल?
इथंच भेटल.
इथं कुठं?
इथे वरती सगळं आपलं.
तिकडं वरती. सगळं आपलंच आहे ना? कुठून कुठपर्यंत आपले? कुठून कुठपर्यंत आपले?
तुमच्या तिकडपर्यंत
हा म्हणजे घरापासून वर चढलो होतं तिकडनं आपलंच आहे ना?
लोक पुसून जाते.
तिथून इथं वरपर्यंत ना आपलंच आहे, आपलंच आपण ठेवलं ना. <laughs> तर मित्रांनो तुम्हाला अशी चांगली इन्फॉर्मेशन हिच्याकडनं भेटलेली आहे. तर तुम्ही हे काय झालं
काटा घुसलाय.
बस बुवा. तर आता आम्ही पोहोचलो आहेत मित्रांनो होळीच्या खासरामध्ये. आणि होळीच्या खासराचं तुम्हाला आम्ही मग वर्णन सांगितलेलं आहे.
लग्नाला आख्या पुसून जातोय.
चला आता घरी गेल्यावर तुम्हाला बाकीचं दाखवतो सगळं व्हिडिओ. घरी गेलो दाखवतो किती आंबे आणलेले आहेत, कारण हे सगळं हलकट लोक आहेत.
आंबे आणले आम्ही.
तुमच्यासाठी ठेवलंय, खाऊन नाही दिला.
उस्तरायचं का? उस्तरायचं
धरा भाऊ, तुम्हाला नाही भेटलं ना? पिक्का आहे हो,
मग मग गाणंच नाही करा.
धरा.
ए हे देऊ का?
काढते आके नाना
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही घरी पोचलेलो आहे. आणि आता करोड रुपयाचा चष्मा ठेवून मी लाख रुपयाचा चष्मा घातलेला आहे, ब्रँडेड ते पण. आणि ही सगळी मंडळी आईनी खाऊन टाकलेलं आहे, बाकी हावरट लोक अजून खाते.
गावांसाठी
हे बघा आम्ही
आणि नाही का यांचं खाऊन पिऊन मस्तपैकी झालेले आहे.
कसे आंबा करायच्या पुढे चुक घेते.
आणि हे बघ
झालं ना झालं.
हा
ऐका तर म्हण ना.
ती इकडूनच उडत आहे, इकडून
नाना गोटकर अजय
साडेतीन वाजता.
फोडायला लागलो मी, हे बघ इकडून उडत सुटले.
माझ्या म्हणला साडेतीनला फोन करतो.
हे बघा आंबा खाण्याची पद्धत किती भारी आहे, ब्रँड ते पण अमेरिकेचा मुलगा इकडे चष्मा खाऊन चष्मा
कोण कोण कोणतं चष्मा खाऊन आंबा घालीत ना.
कातडी खाऊन कोया मागवतोय.
बाई अशी कातडे टाकत लोक म्हणतील यांच्या इथं कुठून आंब्यांची ढिंग झाली.
बास ना. मनी आली तर म्हणून द्या मला आंबा. ते नाना काय गेम खेळतोय का काय?
नानाचा दणका चालू झाला कांडन. हे आमचे ढेरे साहेब बर का. आणि आता सध्या नववा महिना, पुढच्या महिन्यात खाली होईल, पुढच्या महिन्यात खाली होणार आहे. दोन चार बाया असते तर बंधू दोन चार बाया पाठवून द्या.
बरकाव बंधू म्हण ना,
डिलिव्हरी करा आमच्या का माणूस उपलब्ध नाही.
कसे पाय बी परत नाही.
आके नाना साईडला हो.
इकडे फेक ना, जाऊ दे सीत्या देवायच्या घरावर.
पाय वाढायचं कुठं?
फेकू का खरं रस्त्याला?
इथं आता आंबा यायला बघ.
ए ह्याच्यात ज्यूस
द्या ना होता मग तुम्हाला
म्हण ना, बरकाव बंधू,
आहे, ज्यूस आहे, ज्यूस आहे.
उमानी उमानी ऐका ना, उमानी मशीन आणले, ती मशीन असते तर आता आंब्याचा ज्यूस मस्त
बरकाव बंधू म्हणा. असा प्रकारे आंबा खात आहे.
साडेतीन
ज्यूस बघ.
द्या ना मला पण.
ला विकायला लागले, साडेतीनशे ला.
ए दिदे ज्यूस, दिदे ज्यूस.
हा मग तुम्हाला दाखवली ती मशीन,
तुमचा अरे
साडेतीनशे
पण ते आपल्याला अडीचशेला देते ना,
काय
आणायचे ना,
आम्हाला देते ना, पण दोनच जणांचा ज्यूस होईल.
हम्म छोटी मशीन आहे छोटी, तिने मी तिची स्टोरी बघितलं.
मशीन कुठे घेऊन जाऊ शकता तुम्ही बसमध्ये.
घेऊन ये ना.
काय
मला लय आवडतो. तुम्हाला जर खायचं असलं तर मला ऐकून घ्या. चांगला आहे.
एकही नाही राहिला काय का देवा यायला?
आई लय गोड आहे.
त्याला बोलतोस का?
देवा यायला एक पण नाही राहिला ना.
नाही
कच्च राहिलं, कच्च कच्च राहिलं.
तुमच्या आंबाला गोड होता पण.
फोन आलाय काय कोणचा?
झालं आमचं.
मग.
ते आपली सगळी आबाची पुण्य आहे, तू काय घाबरू नको.
हा याच
तो हाय गाईज, हे बघा आम्ही आलोय मार्केटला उद्याच्या कामासाठी ना.
हा मार्केटमध्ये बंधू
आम्हाला ना बंधू उद्याच्या कामासाठी ना आम्हाला साडी पाहिजे हिरवी. एवढा मोठा होलसेल आहे पण बट हिरव्या साड्या बुकिंग झालेल्या आहेत.
ते दोघांचा रस्ता
तर बघा आता बघूया भेटतायत की नाही. तुम्ही ही आमची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा.
आपला काही विषय नाही, आपण घालत नाही. मी जी घातली कॅन्सल आहे.
हे बघा ही साडी घेतले, तुम्हाला जर पसंत आली असेल तर नक्की सांगा, पण ताईंना आमच्या आवडली नाही.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. आंबे खाऊन झाले आता आम्ही अंबाबाईसाठी
कमेंट करा, कमेंट करा. हे बघा ड्रेस आहेत मस्त, सगळं काय मस्त आहे. हे बघा फेटे बिटे सगळं काय उपलब्ध आहे तिथे.
हे बघा, अशा प्रकारे इकडे नवरदेवाचे फेटे वगैरे भेटले जातात.
आता झूम आउट कर त्याला.
झुम आउटच केलेले.
हा दिसतंय दिसतंय.
हे बघा, हा बघितलं ना.
Kanchan बघ ना,
आता आपल्याला टाइम आहे अजून सध्या, थांब.
हे बघ साडी.
तर मित्रांनो आमची साडी घेऊन झालेली आहे. आता आम्ही आलोय मार्केटमध्ये हे घ्यायला, किराणा किराणा बाजार घ्यायला. त्याच्यापैकी गुळ घेतलेला आहे. हे नाही घेतलं ना, हे आपलं नाही का, आपलेच आहे का?
ऑफिस.
आणि ते अरे ही कशी काय गोरी दिसायला लागली, पण ब्लॉग मध्ये गोरी दिसायला लागली बाई. ती फोनावर लागलेली बघितलं का? तिचा फोन अजून पण कंटिन्यू चालू. म्हणजे यांचा फोन बिझीच असतो, एक तर ती बिझी असते, एक तर हा बिझी असतो, पण फोन कंटिन्यू बिझी असतो. आणि हिचं डोकं दुखते सध्या, ब्लॉग नाही बनवते म्हणून मी कंटिन्यू करते ब्लॉग. बाकी बघू बरं वाटते का नाही वाटत ते, नाही का. बाकीचा बाजार झाल्यावरती तुम्हाला सांगतो मी का काय होतं हिला. तर हॅलो बंधू, आम्ही आलोय आता घरी मार्केटमधून आणि आता पाणी भरायला आल्यावरती काय सीन झाला तुम्हाला दाखवतो.
हॅलो, खालीच बादली गेली आहे.
हे बघा, पाणी भरायला आल्यावरती बादली गेली आहे खाली तुटून,
सुटले मला, तुटले नाही, सुटले हे. सोड.
बघून घ्या,
तेवढंच आहे का? ते आहे दुष्काळ जाऊ. हा वर कसं काय?
इथपर्यंत या ना मग.
बघू शकता कशा प्रकारे आमचा कार्यक्रम झालेला आहे या ठिकाणी.
चाललंय ना आमची आत्ती सुद्धा येते.
हे इकडनं हे दोन माकडं बघतेत शो, आणि तिकडनं ते वरून तीन आणि खाली एक, चार माकडं.
चार माकडे आहेत तिथे बसून.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वरती चढण्याचा प्रयत्न.
उद्या पण उद्या पण व्हिडिओ बनवू शकतो आम्ही.
विहीर बघू शकता तुम्ही.
विहीर बघा किती खाली गेली, लोक पाणी नेतात आणि बोलतात की तळ्या कोणी वापरायला पाणी न्यायचं आणि लोक तर इथून गाड्या भरून नेतात. तरी पण आम्हाला
झालं का कॉमेंट्री करून? कॉमेंटेटर
आता काय ते काय आमच्या वाडीची लोक चाललेत बघा.
नको काय आता,
बघ एवढी वाच का?
बघू शकता तुम्ही.
आमची ही करुशीची वाडी म्हणजे शाळा बघा.
तर काय आमच्या इकडं अजून काही नळ नाही आलेले, त्याच्यामुळे असं विहिरीतून पाणी न्यायला लागते आम्हाला.
कायच केलं बाबा,
तर जे बोलतात ना की सरकारने हे केलं ते केलं, तर सध्या सरकारने फक्त टाक्या बांधून ठेवलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये खाली त्यांची डोकी टाकणार.
हां, तर त्याच्यामुळे नाही का सरकारने काहीच नाही केलेलं ग्रामीण भागांसाठी, फक्त शहरासाठी केलेले.
कसं बस माहिती आहे, पाडी अशी पाडी मागून डायरेक्ट उतर खाली याच्यावर.
एक हजार तीनशे.
भरला का वाटते?
इथून एवढं काढून
तर मित्रांनो, बघू शकता इथे सध्या काय चाललेलं आहे. इथं सगळं लाईटीचे सेटिंग चाललेलं आहे. कुठं कुठं काय काय लाइटिंग बसवायची त्याचं सगळं सेटिंग.
कचरा पडला.
बघा, या जुन्या घरामध्ये सगळं चालू आहे.
इकडून नाही का हात पुरत तो?
अगं पक्का मोठा आहे ते, एवढा मोठा.
हा, पण जाडू पुरतं काढ ना असं थोडं थोडं एवढं ना पुढं.
बघू शकता तुम्ही.
तिकडून जाडू आणा सांग ना.
ह्या रूम मध्ये पण लाईट लावलेली.
आता पक्का का?
ह्या रूम मध्ये अशा प्रकारे लाईट लावून झालेली आहे आपल्या. ही छोटीशी रूम. उद्या ह्या रूम मध्ये एक कार्यक्रम आहे, सरप्राईज कार्यक्रम, त्याच्यामुळं. आणि अं,
बांध त्याला.
ही आणि ही एक रूम. इथं सोफा, इकडं मान्य. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की इकडं भाकरी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. अजून बनवल्या नाहीत, पण बनवण्याचा कार्यक्रम.
पानं असू दे. ते बघ.
इकडं एक होल्डर शोधण्याचा विषय.
चल चल.
होल्डर आणि एक बल्ब. आणि ही मोठी मॅडम आहे ना, ती फक्त फिरती असते.
बाहोने बॉटल.
आवत आहे.
भेटला का रे?
नो.
अरे फिरते मी, आमचा दिमाग जरा थोडासा.
चल काय हे खाली.
आणि मित्रांनो, आता खूप टाइम झालेला आहे. असं वाटतं झोपावं म्हणून. किती टाइम झालेला आहे ते काही समजणी, पण झालेला आहे भरपूर टाइम. साडेसात वाजलेले आहेत.
आमचे दिल्लीवरून पाहुणे येणार आहेत.
तर आता आमचे पाहुणे येणार आहेत, तर ते काही अजून पोहोचलेले नाहीत.
त्यांना आणायला जावं.
तर त्यांना आणायला पण जायचंय. तर बघू आता.
दिल्लीवरून आलेत ना.
बघू आता कधी पोहोचतोय.
दिल्लीहून.
ए, बघू आता कधीपर्यंत पोहोचते ते. आणि त्यांना आणायसाठी आम्हाला परत जावं लागेल इथून कमसे कम पाच किलोमीटर लांब असेल ना आपल्या इथून.
जास्त.
तर ना.
एवढं पेट्रोलचे पैसे देणार कोण? कोण देणार पेट्रोलचे पैसे एवढं?
खाली गावात बनास.
स्टँड.
Happy birthday to you आई पप्पा.
काय म्हणायचं? उठा तुम्ही.
कापा कापा. कापा, तुला कसं कापायचं माहित नाही.
थांब ना, हे काढा ना. आईच्या कपाळाला चिटकवून.
कापा.
मी बा-
काढ राखे ते.
आई, हे निघते ना, हे काप.
काप थोडा थोडा.
खा ना.
हा, बस.
मी खाणार पहिल्यांदा.
बस, तू नाणीला चार, नाणी तुला चारेल आणि मग बाकीचं आम्ही चालेल.
चारू दे पहिले एकमेकांना.
आम्ही चालतो. बाबाला चारणार सगळ्यांना मी चारणार. मी आईला हे चाललेली.
अरे ना
आता मी काढतो.
आईच्या कपाळाला चिटकवते.
मी तर डायरेक्ट चाकून चालते.
बाबा आईच्या गालाला लाव.
हे काढाय फोटो काढा.
बाबाच्या तोंडाला लाव.
मी तू फोटो काढ, मी रेकॉर्डिंग.
थांब आहे दोन मिनिटं.
गालाला लाव.
आणि घे खाऊ.
ए, गिरली जाते का? आले.
ए आणे खाते हे खा. कोणाला खायची आई?
Happy anniversary.
बाबा.
बस बस, चला.
हा.
चला, हे घ्या.
उचला.
हे थांब आहे, प्रत्येकाला चारू द्या की.
कापाय.
अशा प्रकारे खपलेली अॅनिव्हर्सरी खपलेली आहे.
नको नको, चला. खाली आपण काय करायचं? आक्या.
ए, चारायला तर चारू दे की.
त्यांना चालू काय करायचं?
ए थांब आहे.
चारायचंय.
बाबाचं.
आमच्या इथं खूप दुरून दुरून समर्थक आलेले आहेत.
ए, तूच घे, दीदी, तुलाच घे.
खूप दुरून दुरून.
गोली गोली शोर.
थांब बबडे.
जाणार आहे.
काढलं ना ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अॅनिव्हर्सरी खपलेली आहे आणि अशा प्रकारे केक खाते
फोटो पडले ना म्हणून ना.
आणि म्हणजे अशा प्रकारे कोण खाते का? दिसतंय का? असं काम आहे.
आता कमी.
सगळ्यांनी केक खाल्लेला. दिदींनी पण बोट चाटून चाटून हा?
थांब, दोन मिनिटं चाल राहू दे.
या पणीनी पण बोट चाटू चाटू केक खाल्लेला आहे. हा, पणीनी खाल्लाय का नक्की? हा? अरे.
बॉक्स घेऊन चाललंय आणि खालचा उचलू नको.
खालचा उचलून नको खाऊ. अशा प्रकारे आजची व्हिडिओ इथंच ब- आजचा ब्लॉग इथंच आजचा ब्लॉग इथंच स्टॉप करतो. भेटू असंच एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. बाय.